नमस्कार मित्रांनो, हे बघा आज बाजरी काढायला सुरुवात करायची. तर मेंढरं सोडून मेंढराचा वाडा आहे लोटून घेतला आणि आता आंघोळ करून जरा नाश्ता करून घेतला आणि आता जायचे बाजरी काढायला.
बाबा
तर बहीण कोकणातनं आली होती गावाला आणि येताना तिने झाडं आणली ते काय फणसाची, काजूची आणि एका चन्नाचं पण झाडं आणले.
ये ना, लाईट लाव बरं.
तर बरेचशे वेळा तिने अशी झाडं आणली आणि मग ती इथं आणू आम्ही लावतो आणि मग ती झाडं येते. तर ते झाडं पण लावून घ्यायची ते आज. आणि काय आंब्याची पण पहिली झाडं इथं इथली.
एक एक बादली
बाणाय काय चाललंय?
चाललाय स्वयंपाक.
होय, आज आहे नंबर मेंढराकडं.
हा आज आहे आता तुमचा नंबर बाजरी, माझा नंबर मीडिया. एक दोन पोरं माझ्याक काय तुमच्याकडे बाजरी काढायला सुट्टी आहे पोरा.
तुझ्या का बारकी पोरं घे आणि त्यांच्या का मोठा चक्काळ ती जाऊन बाजरी काढून लागतात थोडी थोडी.
हा
दादा पेंड्या 20 पेंड्या काढल्या ती काढणार.
मग काय
बायडाने बरीच झाडं आणली ना दादा.
तिथे आपल्या तिकडे नेली काय पण दिले आपल्याला. आता ते त्यांचे असते तिथं रोप ते लावते ते आपल्या तिकडे तिकडे.
मस्त बघा आता चुलीवरचा भात पण चाललाय, masale bhat.
बरं बरं उद्या बस ना बाबा बरं उठून
पोरं असल्यावर गैरबळ आपले खात्यात मग.
तर मस्त पैकी इकडे चाललाय पृथ्वीराजचा नाश्ता, चहा चपातीचा. पृथ्वीराज आय सांग आज मेंढरा का जाशील का? हा बरं, पृथ्वीराज जातो मेंढराकडं. हा होय पृथ्वीराज, होय पृथ्वीराज, आज आई सांग
ती येतो मानाने, त्याला नाही सांगायला लागत. हा चल म्हणला की निघलाच.
पाण्याची बाटली न्यायची जाताना फक्त आणि भाकर बांधून न्यायची एक.
एखाद दिवस सुट्टी असली की पूर अशी मदत करते तर बांधायला किंवा माझ्या संग पण येतात.
4 वाजेपर्यंत जात, 4 वाजे जास्त नाही.
हा
4 वाजता ते पुन्हा डाळा पाडायला येईल मग तिकडे.
झालं का? चला तिकडं आता त्या कोपऱ्यावर एक घेच. बस झालं, बस झालं.
अगं खाली बघ, खाली आंबा आहे, आंबा.
असेल तर जा ना पाणी.
थांबा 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 थांबा, ही माती
आंबे तिथे पण आहे तुझ्या पायाखाली.
कोकणातली माती इथं आली माझा. होय,
याने इकडं का लावलं, जिकडं कल जाईल ना तिकडं जाईल मग ते.
हे झाड काजूच आहे, त्याचा ती बी पण आहे काजूची आत ठेवली वाटतं.
असून तर असून तर
हे तर असं जरा एक जण जरा दोन्ही साईडने.
लाव की झाडं का लावून आली इथं. तिला ना झाडात आहे म्हणून तिने आणली झाडं.
माती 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 लावायचं असं दाबून बसवून दा माती अंगा तशी बसू दाबून. पोरांनो आता झाडं लावतोय बरं, उन्हाळ्यात पाणी घालायला लागेल. आता पण घालायचं 2-4 दिवस.
आता लय मोठं झालं हे. आवा ह्याच्यामुळे तुटली तर येतो आंबा.
सागर काय खाणार तू? आंबा ना? ते कसला असेल बरं आंबा होय?
खायला राहू दे.
सागर रे गुण वाट चुकला काय तू?
मला माहिती येतो.
बांधानी चला आंबे लावून झालं का? आता नारळ लावायचे प्रत्येकाच्या मध्ये. नारळाचा भाग वर सरळ जातो, आंब फाकत्यात नाही का? घरापुढं आहेत कुणी.
चालली त्या बाणाय भाकरी?
चालत ना. झाले आता भाकरी. तुमचं झालं का झाड लावून?
लावली आंब्याची.
किती सगळी लावली?
4 आणि 3 7 लावली. 7 का 8? 8 लावली, 8.
यायचं होतं मला पण, मला पण यायचं होतं झाड लावून लागाय, पण हे स्वयंपाक चालल्यामुळं म्हणलं तुम्हाला परत बाजरी काढायला जायला उशीर होईल म्हणून म्हणलं आपलं तुम्हाला.
होय. घेतली लावून, कारण परत मग पावसाळ्यात झाडं चांगले फुटून निघतील. आणि मग आपण आता आहे तोपर्यंत मी पाणी घालील, पोरं पण मग नंतर घालतील दादा आई.
आणि ते उन्हाळ्याची लावल्यावर ते नाही, पण पावसाळ्याची सांचा नाही, सकाळचं सकाळचं नाही, रातचा रातचा नाही, इळाचा पाऊस येतोय.
हा ना, गेल्या वर्षी आपण म्हणजे दुसरे झाडं लावायचे मोहीम चालू केली होती नाही का, वड निरगुड्या,
हा
परत काय सुबावळीची बिया.
बिया
यंदा म्हणलं फळाची झाडं लावावं.
मग काय,
गेल्या वर्षी सगळं रानूमाळा आम्ही झाडं लावली, त्यातली फक्त 2-3 झाडं यशस्वी झाली ते.
उन्हाळ्याचं पाणी लागतं त्याला.
हा ना, प्रत्येक जणाने म्हणजे पावसाळ्यात 4-2 झाडं लावली पाहिजेत. आणि आपल्या भूमीला म्हणजे झाडाची शोभा आहे झाडापासून, किंवा सावली, फळं, फुलं,
मामा कुठे गेले?
ऑक्सिजन हे सगळं झाडापासून आपल्याला भेटतं. त्यामुळं आपली प्रत्येक जणाची एक बांधिलकी आहे किंवा एक काम आहे हे.
हो, ते लाईटिवली हवा घेण्यापेक्षा निसर्गाची हवा घ्यावा.
हा ना, ती हवा लय सुगंध असते नाही का बाना?
निसर्गाच्या हवावर सगळं चाललंय ना. लाईटिवली काय ती किती केलं तरी लाईटिवली चालेल
झाडापासून माणसाला म्हणजे माणसाला तर फळं भेटतात, परत पशु पक्ष्याला, प्राण्याला सावली, परत पक्ष्यांना फळं किंवा त्यांना घरटे करण्यासाठी जागा.
जागा. मग काय, ते जास्तीत जास्त झाडावर घरटी करायला.
माणूस म्हणजे
आता आपल्या डोक्याच्या वर केलंय, दररोज त्याची पिल्ल असते ना आतमध्ये.
हा ना, ते चिमण्यांनी
बाय लाईट घालवा रे, मिचमिच करतय पोराव. हे बल वर जाईन एखाद बारीला.
तर चालली त्या बाणाच्या मस्त बाकी भाकरी. काय काय कालवण बनवलं?
कालवण केली गवारीची शेंग, भात केलाय masale bhat, आणि हरभरा बी जरा भिजत घातलेले, त्याची आज आमटी बनवायची. पण आता तुमच्या पुरतं झालंय म्हणायचं. तुम्ही जरी जायचं म्हणलं ना जेवण पटकेली बाजरी काढाय, तुम्हाला जेवण तयार झालंय.
शेवटच्या भाकरीला असा मान द्यायचा का?
हा मग ते बासते चांगली पापुडा येतो.
माझा बंद.
सकाळ धरून जरा थोडं थोडं बुरंगाट पण येत होता पाऊस, त्यामुळं मग दायवर झाले बाजरी. थोड्या वेळाने आता जायचे बाजरी काढा जेवण डायरेक्ट. सकाळी लवकर जायचं होतं, पण थोडा थोडा पाऊस पण येत होता सकाळ सकाळ नाही का, साखर झोपेत.
हा पाऊस येत होता मग ते हातात नाही इळा घसरायचं काय व्हायचं, मूठ बी घसरणार ना दायवाराचं.
हा ना दायवर तेव्हा बिराजी म्हणला ते पण आता बाकी चालले त्याचं काम, ते म्हणला मी उरकून येतो मग सगळे संगत जाऊ. आई दादा पण जरा आज गावी जायचे ते पाहुणं
वाढू का मग तुम्हाला आता?
वाढतं काय. तर मस्त बाकी चालले ते आता बाणाच्या भाकरी झाल्या. मग आई कुठं जायचे आज?
आज जायचं तिकडं देवाला.
होय.
हा
अहो कुठ पोरांना पोरांनी मदत केली भारी.
तर बाणाने पण मस्त बाकी हो मसाला भात बनवला चुलीवरचा. तोपर्यंत आम्ही तिकडे झाडं लावून घेतली. मग आज बाजरी काढायचं कसं काय?
अहो बाजी का दादा दुई हरणी उगत होते.
जा मग तुम्ही काय
आता तो पाण्यावाला पण येईना, पाऊस येतोय व्हायला.
हा ना.
काय असं वाटतंय पाऊस आल्यावर असं वाटतंय करावं उगवायचं.
हा
कर उगवायचं खाली पाडायची
उभी आहे ती बी बरं आहे, पुन्हा काय करावं.
खातीला काय चार पायल्या दोन पायल्या पाखर, मग आता काय करायचं
खाली खाली पडली ना, पाऊस आला ना कडू होणार की रव होणार, बऱ्याच भानगडी मग ते दाखा दाखीन पाका पाकी बाजरीचं लय दरवर्षी योगा नाही.
ते आम्ही बी मोरं जायचं म्हणल्यावर मग आम्हाला बी हो.
असं वाटतं जावं का नाही जावं.
सागर कसा काय भात लागतोय आज? ते डाव्या हाताला मेहंदी लावली हा, त्यामुळे उजवा हात दाखवायचा.
मेहंदी काढली पुरींनी.
मेहंदी लाव, मेहंदी लाव मोठ्या आईला कसली मेहंदी लावली
कोणी काढले र?
मोराचा पिसारा काढलाय काय? हा
कोणी
आकाने हे फुले
फुल काढले का?
आकाने काढली. आका म्हणजे कोणती पाला
पोराने पण भारी मदत केली झाडं लावायच्या.
पाणी आणलं पण झाड धरले.
मेंढ्या गेल्या त्या मी प्लॉटणार आहे.
काय ग?
आकोर आकोर लोटायला मदत आहे ना त्यांची.
गोष्टी मला
आता जेवलो आणि मेंढरं सोडली आणि आलोय आता इकडं घेऊन पुढं. बाणा यायची आता मागून मेंढराकडं आणि मी जायचो बाजरी काढायला. तर इथं बिराजी जरा पाण्या होता, इथून एक डबड आणला आता पाण्याचं भरून वाडाच्या झाडासाठी. हे वाडाचं झाड गेल्या वर्षी लावलेलं, चांगलं फुटून आलं या. त्याला कडाने कुंपण पण केले. इथं आल्यापासून मी 2-4 दिवसांनी पाणी घालतो. 4-5 दिवसांनी पाणी घातल्यावर झाड जरा चांगलं फुटून निघल. तर आता शेरड सोडली जाई, शेरड मेंढरनं आलो इकडं घेऊन. हे झाड पण दादाने लावलंय, एकदम हिरवगार दिसतंय आता आपल्याला. आज घेतली आंब्याची, काजूची, फणसाची, चन्नाची झाडं लावून. खरं तर आपल्या मायभूमीला झाडाशिवाय शोभा नाही. आणि गावाकडे इकडं आल्याच्या नंतर एकदम उघडं उघडं दिसतं इकडं, म्हणजे ठराविक झाडच, तारवाड, खैर, हिवर, मुरमटी, बोरी, बाबळी आणि ही छोटे छोटे झाडं दिसतात ही सगळी तारवाडाची. ही ऑक्टोंबरमध्ये दसऱ्याच्या महिन्यात ही झाडं एकदम बंडरासारखी पिवळी धमक दिसतात आणि ती नऊ नऊ दिवस नऊ चंडी गाठाला माळा घालतात. ही अशी व्हरायटी आहे. तर हे वडाच्या झाडासाठी म्हणजे मी लय त्याचा काळजी करतो, कारण बरेच लय ठिकाणी आम्ही अशी लाकडं रवली होती, त्यापैकी फक्त 3 ठिकाणी आले ते वावरात एका ठिकाणी आणि देवळापाशी एक आहे आणि इथं म्हणजे अशी 3 ठिकाणची झाडं फुटले दिसते ते. तर आता ह्या वर्षी पावसाळापर्यंत हे झाड मोठं झालं की मग त्याच्या मुळ्या चांगल्या जमिनीमध्ये आतमध्ये गेल्या की मग गारव्याला मुळ्या गेल्या की झाड चांगलं मोठं होईल, त्याची आपल्याला काळजी घ्यायला लागते. तर आणलं एक डबडं भरून पाण्याचं.